शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील विविध कार्यकारी सोसायटीची सन दोन हजार चोवीस पंचवीस वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन रमेश निंबा मराठे यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या गोडाऊन आवारात आयोजित करण्यात आली होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेत महत्त्वाचे विषय घेण्यात आले. मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस पंचवीस तेरीज ताळेबंद, नफा तोटा, व्यापारी पत्रक, सर्व विभागांचे आर्थिक पत्रके व लेखा वाचून मंजूर करणे, सन दोन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरता अंदाजे उत्पन्न व खर्चाचे बजेट मंजूर करणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरिता संस्थेच्या सभासदांकरिता कर्ज मंजूर मर्यादा ठरवण्याचा अधिकार संचालक मंडळास देण्याबाबत, सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आकाराला डेड स्टॉक जीजेस मान्यता देणे, सन दोन हजार पंचवीस सव्वीस सालाकरिता लेखा परीक्षक नेमण्याबाबत संस्थेच्या अध्यक्षांच्या पूर्व परवानगीने आयत्या वेळी येणाऱ्या विषयांचा विचार करणे असे अनेक विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी chairman Ramesh Marathe, vice chairman Rupesh Patil, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे सर्व संचालक मंडळ तसंच माजी सरपंच एकनाथ सिंह जमादार, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंह जमादार, माजी ग्रामपंचायत सदस्य डोंगर कोळी, सुनील शिरसाट, सामाजिक कार्यकर्ते अरुण शिंदे, चंद्रकांत टेले, गुणवंत पाटील, अनिल गुजराती, भोजे सिंग जमादार, वामन शिंदे, मराठा समाजाचे अध्यक्ष नंदलाल मराठे, भाजपा जिल्हा युवा मोर्चाचे प्रमोद मराठे तसेच थाळनेर येथील आजी माजी पदाधिकारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रोजी थाळनेर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची नव्याण्णवी वार्षिक सर्वसाधारण सभा था- थाळनेर सोसायटीच्या गोडाऊनमध्ये आयोजित करण्यात आली होती. तरी थाळनेर सर्व सभासदांनी त्यांच्या त्यांना प्रश्न विचारले, त्यांना व्यवस्थित सर्व संचालकांनी उत्तरं दिली. आपण खेडीमेडीच्या वातावरणात ही सभा संपन्न झाली, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे व सभासदांचे आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.